दुनियेतली सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे आझादी. एक आझाद व्यक्तीच त्याच्या आयुष्याचा मार्ग ठरवू शकतो. परंतु जर आपल्याला इतरांना बंदी बनवण्याची इच्छा असेल तर आपल्याला कधीच आझादी मिळू शकत नाही. आजची गोष्ट ह्याच विषयावर आहे. चला सुरू करूया ओशोंच्या विचारांची एक प्रेरणादायक गोष्ट, आझादीवर प्रेम करा. सुधीर एक जिज्ञासू माणूस होता आणि तो त्याच्या आयुष्याचे बारकाईने निरीक्षण करत होता. त्याच्या आयुष्यात काहीही कमी नव्हते. पैसा होता, एक बायको होती, मुले होती. पण तरीही त्याच्या मनात कायम काहीतरी प्रश्न होत होते. आज सुधीर खूप आनंदी होता, कारण आज तो ओशोंचं प्रवचन ऐकण्यासाठी जाणार होता. ओशोंचं ऐकून त्याच्या आयुष्यात खूप बदल आले होते. आज त्याच्या मनात एक नवीन प्रश्न उत्पन्न झाला होता आणि तो या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी ओशोंच्या प्रवचनाच्या ठिकाणी पोहोचला. एक मोठी सभा जमली होती, जिथे अनेक लोक उपस्थित होते आणि समोर ओशो माईक घेऊन बसले होते. इथे कुठलाही प्रश्न विचारला जाऊ शकत होता, कारण इथे कोणतीही नैतिक बंदी नव्हती. लोक प्रामाणिकपणे ते प्रश्न विचारत होते जे त्यांना मनात होते. सुधीरने माईक घेतला आणि विचारले, भगवान, माझी बायको खूप चांगली आहे, तरीही दुसरी स्त्री मला का आकर्षित करते? याचं कारण काय आहे? अनेक वेळा मला आत्मग्लानी वाटते की मी असं का विचारू शकतो. पण जेव्हा मी प्रामाणिकपणे स्वतःला तपासतो तेव्हा मला समजतं की दुसरी स्त्री मला बायकोच्या तुलनेत चांगली का वाटते. ओशो म्हणाले, कारण तुम्ही बायकोशी एक नातं बनवले आहे. जेव्हा आपण कोणाशी नातं जोडतो तेव्हा आपल्या मनात त्या व्यक्तीला मानसिकदृष्ट्या गुलाम बनवण्याची इच्छा असते. आणि दुसरी स्त्री आकर्षक वाटते कारण त्याचं तुमच्याशी कोणतंही नातं नाही, ती तुमच्यापासून आझाद आहे. खरंतर प्रत्येक व्यक्तीला आझादीवर प्रेम असतं. ओशो पुढे म्हणाले, तुम्हाला ती स्त्री चांगली वाटत नाही. जर तुम्ही तिच्याशी लग्न केलं तर तुमचं मन अजून कोणत्या स्त्रीकडे वळेल? याचा साधा अर्थ आहे की जे दूर असतं तेच आपल्याला खास वाटतं आणि जे आपल्याजवळ असतं ते साधं होऊन जातं. ओशो पुढे म्हणाले, तुमची बायको खास आहे, दुसरी स्त्री खास आहे, नच तुम्ही खास आहात. खास असं काही नाही, फक्त आपल्या मनात एक भ्रम असतो की दुसऱ्या व्यक्तीत काहीतरी गूढ आहे जे त्याला खास बनवतं.
सुधीर म्हणाला, हो भगवान, आपले शब्द सत्य आहे, पण हे सगळं समजून देखील आपला भ्रम कमी होत नाही आणि आपलं मन कायम दुसऱ्या व्यक्तीकडे वळत राहते. ओशो म्हणाले, जेव्हा तुमचं मन कोणत्याही व्यक्ती किंवा गोष्टीकडे वळू लागेल तेव्हा तुम्ही स्वतःला सांगितलं पाहिजे की माझ्या मनाला कोणाशीही प्रेम नाही, खरंतर मला आझादीवर प्रेम आहे, पण तुम्हाला आतून असं वाटत नाही कारण आझादी फार मोलाची आहे, तिचं मूल्य चुकवायला लागतं. आणि जेव्हा तुम्ही त्याचं मूल्य चुकवण्याचा विचार करता तेव्हा तुमचा अहंकार तुटतो आणि अहंकार म्हणजेच मी, ते वाचवण्यासाठी आपल्याला सतत तेच करायचं लागतं. फक्त स्वतःला हे समजवत राहा आणि एक दिवस तुम्ही स्वतःच समजून जाल की सगळं काही व्यर्थ आहे. सुधीर म्हणाला, खूप खूप धन्यवाद भगवान. खरंतर तुम्ही प्रश्नाचं उत्तर नाही देत, तुमच्या उत्तरांमध्ये आपल्या प्रश्नांचेच निवारण होतं आणि त्यामुळे उत्तर देण्याची आवश्यकता नाही. ओशोंच्या उत्तरामुळे सुधीरची समज अधिक स्पष्ट होऊ लागली आणि तो समजून गेला की हे सर्व आपल्या मनाचे खेळ आहे, यात काहीही महत्वाचं नाही. आझादीचं खरं अर्थ म्हणजे त्या विचारांपासून मुक्त होणं जे आपल्या जीवनात काहीच फरक आणत नाही. ही गोष्ट आपल्याला शिकवते की आपण काहीतरी मिळवायला आझादी मानतो, पण खरी आझादी म्हणजे त्या निरर्थक गोष्टींना आपल्या जीवनातून बाहेर काढणे जे आपल्याला अनावश्यकपणे ओझं बनवतात. त्यामुळे निरर्थक प्रश्न, गोष्टी आणि व्यक्तींना आपल्या जीवनातून बाहेर काढा, कारण तुमचं खरं प्रेम आझादीवर आहे. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमची प्रेरणादायी कथा आझादीवर प्रेम करा आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.